Kay vishay मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या Kay vishay with Mitesh या चॅनलमध्ये. तर आजचा विषय असा आहे की आज आहे गणपतीचा चौथा दिवस. सो घरी जे पाहुणे मंडळी येणार आहेत तो तो सगळे जे क्लिप्स आहेत ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसतील. आणि जी काही आज धमाल होणार आहे किंवा काही माझे फ्रेंड्स येणार आहेत किंवा मी कुठे जाणार आहे ते सगळं या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आणि पहिला, दुसरा ब्लॉग आणि हा आता तिसरा ब्लॉग नंतर आता चौथा ब्लॉग आहे. सो मला हळूहळू सवय होते या गोष्टीची, हळूहळू मी शिकतोय. जर काही वेगळं वाटत असेल तुम्हाला किंवा काही सजेशन द्यायचे असतील तर तुम्ही त्या कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता मला की कॅमेरा अँगल बरोबर आहे का, की आवाज आहे का बरोबर, तर ते तुम्ही सांगू शकता. सो त्याच्यानंतर तुम्ही आता चौथा ब्लॉग एन्जॉय करा. आपल्याकडे आज आपल्या कॉलेजचे सगळे मित्रमंडळी आले. सुमित आलाय, सूर्या आलाय, अक्षय आलाय, अक्षय अभिनव आलाय. तर सुमित सुमित सुमितच्या बद्दल असं बोलायचं आहे की सुमित हा आपल्या कॉलेजमधला एक मित्र असतो ना, की कॉलेजच्या नंतर आपले मित्र असतात म्हणजे, आणि फक्त जेव्हा पेपर असतो हा पण हा पण हा पण पेपरच्या टायमाला जेव्हा आपण यांना विचारतो की सुमित क्वेश्चन, सुमित लक्षच देत नाही भाई, सुमित आपल्या दुनियेत.
मरना तेरे को डर नहीं लगता? ये नाम लगा के।
हा सुमित क्या बोल रहा भाई? आपल्याकडे जुन्या घराच्या इकडची माणसं आलेली आहेत. आजी आजी आल्यात आपल्याकडे, आजी आजोबा दोघे आलेत वाडीतले, आणि निक्की पण आले आणि पण आले, प्रतीक्षा पण आले. काय काय कसं आहे, कशी आहेस, कशी आहेस तू पण? छान. बघताय की नाही ब्लॉग तुम्ही लोक, कसं वाटतंय तुम्हाला?
मस्त वाटतंय आम्हाला. Like, share, subscribe.
Okay, thank you. दीदीचे सगळे फ्रेंड्स आलेत आज आपल्याकडे. कसे आहात दीदी? अरे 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 ये क्या देख लिया, सॉरी.
Hello
hello.
मैं बोलूं क्या कुछ इंट्रोड्यूस करो?
हाय.
अंशु मायसेल्फ बोलूं क्या? मायसेल्फ.
हाय.
हाय. सायली.
हाय.
स्नेहल.
आणि तुझं काय?
पार्टनर यार, पार्टनर नाही आले.
ओके, तो एकटाच आलात का? ओके, चालतंय.
पैसा कमाने लॉगिन है ना?
पोरं आलेत, पोरं आलेत, पोरं आलेत, पोरं आले. शंभर
आइए देखते हैं, मजा आएगा.
शंभर टक्के. काय म्हणताय? आल्या आल्या त्या कॉल, ते कॉल बंद करा पोरींचे, पोरींचे.
I am sorry Babu.
अरे ती समोरची कॉल होती रे ती ताई.
इंट्रो. अरे हरामखोर, काहीतरी बोलला होता तू.
Very important.
गरम आहे तू काय तू
तू काय?
अतू, माझं नाव अतू.
Myself Aryan Pujari, introvert person.
ओ Convert.
ओ कॉन्व्हर्ट.
अच्छा,
ओके. आपण काय इंग्लिश medium, Marathi medium.
नाही, S S C, S S C.
माझं नाव मरा माझं नाव अथर्व चव्हाण. काय?
माझं नाव Atharva Pratap Chavan.
We can't reveal his school.
Okay, so what about you?
Yeah. Mine is, my school's name is very,
It's
School's name
yeah.
not school, it's a school name.
Eh, eh.
Convent.
Cut.
convert.
सांग ना
आपण एस एस सी वालोत ना, आपल्याला काय नाही. कॉन्व्हेंट
काय आलंय Convent.
Convert.
Intro English मध्ये येत होतो ना, म्हणून नाही, बास झालं.
Yeah. Intro guy.
बघूया
बघ.
ए भाई, नाही,
अरे
पण काय मला टॉपिक सांगा, मग मला कळेल.
हे नाही ना,
तू व्हिडिओ बघ आता.
त्यासाठी ब्लॉग बघायला लागेल हिला पण.
हा, like करा, subscribe करा.
Like, subscribe, share and
share ठोक दीजिए महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। पांच हजार लौटे दिख जाना चाहिए। ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा। लाइक ठोकी दबा के, लाइक ठोकी।
शेअर करा.
bell icon on all. Bell icon all पे.
अरे अरे अरे,
ग.
साऊंड बाय साऊंड
Yes. हा.
जर हा ब्लॉग तुझ्या मम्मीनी
गरम आहे, गरम आहे
गरम आहे, गरम आहे, गलती हो गई.
खतम.
बाई. आता
जर हे आता जे तू क्लिक केलं, जर ते तुझ्या मम्मीनी बघितलं, काय काय मम्मी
बघू दे ना, ना गणपती आहे,
गणपती आहे, गणपती थोडी काय असणार
मग गण
नाही ते
काय असणार आहे?
त्याच्यात.
म्हणजे गणपती नसतील, गणपती नसतील तर असेल का?
शेवटी चव आहे. नाही नाही
आता आर्या आणि तू चाललेत घरी. एक नंबर भाई, आल्याबद्दल धन्यवाद.
यू
असाच जाता.
चले ये व्लॉग मध्ये येते
<laughs>
आता आपले लाईक्स नाही आणणार.
चला आर्य, हा हाईट मोठी.
थोडंफार घ्यायला लागेल, हाईट थोडी मोठी आहे.
ओके ओके ओके, कळलं कळलं कळलं.
येतो येतोच.
हा पोचलं, येतो नक्कीच. आता जस्ट आरती झालेली आहे आणि आरतीनंतर आजच्या दिवशी आपल्याकडे दरवर्षीप्रमाणे गौरीसाठी वेगळा नैवेद्य दाखवला जातो. म्हणजे हा असतो नैवेद्य.
नेहमी तर नेहमी आपण दाखवतो गौरीसाठी. दीदी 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 दाखवते. कसली भाजी आहे दीदी ही? माठाची भाजी आहे. तू बनवलेस का पण?
ते बरेच आचारी आहे.
काय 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 नाव घ्यायचं? नाव कुठून घेणार?
नाही नाही, बरेच आचारी आहेत.
ऍक्टिंगचा भाचा आहे. म्हणजे तिने फक्त आणायचं काम केलंय.
वाह क्या एक्टिंग कर रहा है.
हा घेऊ. ज्यांनी ज्यांनी ओ बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. घ्या. नाव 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 झालं पाहिजे, नाव नाव झालं पाहिजे, नाव झालं पाहिजे. हा. नाव झालं नाही, सगळ्यांनी घ्यायचं. तुम्ही का आहेत की सगळे आहेत? हे काय मम्मी पण आहे, मोठाई पण आहे, बरोबर आहे. नाही नाही, होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे, नाव होऊ दे. लवकर लवकर.
जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी, योगेशरावांचं नाव घेते मी त्यांच्या अर्धांगिनी.
वा वा. वा, एक नंबर. चला आता मोठे मात्र नाही चालतं. वहिनी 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 दिव्या वहिनी दिव्या वहिनी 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 वहिनी, come on come on come on come on come on, सांगा नाही.
आवाज गेलाय पण आपल्या व्हिडिओ
आ? बोला बोला वहिनी.
तो तो घे माठाची भाजी.
हा, काय काय माठाच्या भाजीवर काहीतरी होऊन जाऊ दे. अरे सेमच झालं, हे सेमच झालं. याला काय हे ताथ्य नाही,
नाव आहे तुझं नाही काय.
व्यर्थ व्यर्थ.
बादशाह बादशाह काहीतरी नाव.
हा मस्त असा.
सर्वांचा मान राखून.
नाही नाही घेऊ द्या.
घेऊ दे ना, जावा ना बाबा.
बादशाह काहीतरी नाव आता चार पाच.
एक गार्गी काहीतरी बोलणार आहे, काहीतरी बोलणार
ए थांबा थांबा, दोन मिनिटं दोन मिनिटं, शांत शांत.
एक मिनिट, खोकला झालेला आहे, शांत व्हा थोडे.
हा
माझघर, माझघरात कपाट, कपाटाच्या बाजूला टेबल, टेबलावर ठेवला घड्याळ, घड्याळात वाजला एक, प्रशांतरावांचं नाव घेते भोसल्यांची लेक.
परत परत. हम्म. वा वा वा, एक नंबर एक नंबर एक नंबर एक नंबर एक नंबर. एक कडक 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 विषय विषय, एक नंबर एक नंबर.
घरामध्ये नऊ पुढं काहीतरी. घरामध्ये नऊ चौधरीची सोनबीन काय.
भाई भोसले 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 विषय का?
चला.
मोठे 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 हो दे. मोठे पण होणार, मोठे बोलणार आहे म्हणजे मोठे विचार करते विचार करते विचार करते.
बोला बोला बोला.
रामनवमीच्या दिवशी राम बसले रथात, सुभाषरावांचं नाव घेते चौधऱ्यांच्या घरात.
वा वा. वा, एक नंबर, एक नंबर, एक नंबर. नाही नाही, तू पण, तू पण, तू पण, तू पण, तू पण, तू पण, सगळे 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 सगळ्या सगळे सगळे चल.
खरंच मला नाही येत, मला येतच नाही. नाही, खरंच नाही माझ्या लक्षातच नाही.
अरे घे तू, व्हिडिओ आले आता, मला नाही माहिती, तू घे.
तुम्ही सांगा ना बाई मला, मला खरंच नाही.
मैं क्या बताऊं, मैं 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 क्या बताऊं, मैं क्या बताऊं.
पर्यंत आले काय आहे की नाही?
हा, भोसले पण झाले, चौधरी पण झाले, आता दुर्गे चौधरी निघू दे, दुर्गे चौधरी.
लवकर. पप्पा
तुझंच नाव निघतंय, त्याच्याशिवाय सुरुवातच होत नाही.
लवकर.
अरे नाही येत मला तरी.
अरे सुचव ना, एवढं बोलू शकतेस तू. काय बोलले पप्पा?
म्हणजे वजन नाही.
काय नाव घ्यायचं, आपल्या नावातच वजन आहे.
काय? अरे बाबा बाबा,
Relax and take notes while I take tokes of the marijuana smoke. Oh, you
घे, चल.
हा घेते.
हा घे.
हा, इंग्लिश मध्ये चंद्राला म्हणतात मून.
ओके.
राजेशरावांचं नाव घेते, चौधरींची सून.
वा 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 वा, एक नंबर, एक नंबर, छान छान. इकडे आता आपल्या अं, वाडीतली लोक आलेली आहेत सगळी दर्शनाला. हाय काकी.
हा.
काय गेलं? हाय काकी, कशा आहात?
चला उद्या उठायचंय.
चालली म्हणजे तू?
सोडायला लागेल.
Bye bye.
अरे हे छान आहे.
Thank you. हा
कुठून चोरलंस
मितेश.
हे? कुठून चोरलंस?
गब्बस गब्बस.
कुठून चोरलंस?
Shut up.
मी ऍक्च्युली जातीये कुठेतरी पाया पडायला आणि हा मला कंटिन्यू असं करून इरिटेट करतोय, मला जाऊन देत नाहीये.
बंधू माझा लाडाचा ग, लाडाचा ग, आला येत.
त्याचा व्लॉग मी इथून स्टार्ट करते आणि मी तुम्हाला हे सांगते आज या व्लॉगमध्ये की जसं मितेश त्याच्या काही क्लिप्स टाकतो व्लॉगमध्ये आणि मी बऱ्याच वेळा कुठे असते, बाहेर असते, तर त्याचं असं म्हणणं होतं
वृक्षा. हो
अच्छा.
की मीच थोडंसं व्लॉगमध्ये त्याचं यावं म्हणून मग मी म्हणाले की ठीक आहे चालेल, इतना तो भाई के लिए कर ही सकते.
ओके,
तर म्हणून मी बोलले की ठीक आहे, मी आजपासून मी पण माझ्या क्लिप्स घेईल, जेव्हा जेव्हा मी बाहेर कुठेही असेल तेव्हा मी थोडंफार जेवढं मला दाखवता येईल दाखवेल. आता मी बाहेर चालले पाया पडायला माझ्या एका फ्रेंडच्या घरी, सो मी जाते आणि मग पुढे काय होतं तुम्हाला सांगते.
भारी वाटलं.
फायनली मी आरतीच्या घरी आलेली आहे. काही काही रिझन्समुळे मला पॉसिबल नाही झालं तिच्या घरी यायला आणि त्यामुळे त्यामुळे मी कपडे पण चेंज केले आणि मी आत्ता आली आहे.
त्यामुळे मी कपडे पण चेंज केले.
हा ब्लॉग तुझा नाहीये.
हा तुझा नाहीये पण तो तू असं म्हणाला होता ना की काही क्लिप्स तू घेऊ शकते, तुला you need me, तू असं बोलला.
हा मग मी नसताना, मी नसताना, मी नसताना
मग तू आला जबरदस्ती. नाही माझी गाडी कोण चालवणार ना.
Driver.
We feel you bro.
मला पण तिथे त्याच्यासाठी घेऊन जा.
कसं वाटतंय तुला मी एवढ्या लवकर आली आहे तुझ्या घरी?
अरे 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 अरे,
खूप छान वाटतंय, खूप मस्त, एकदम छान.
तुम्ही दोघं पण कॅमेरामध्ये नाही येत.
ते नवीन नवीन
नवीन आहे ब्लॉगर.
स्टिक घ्यायला लागेल,
आधी.
ए चॅनल फॉलो करा, सबस्क्राईब करा.
स्टिक घ्यायला लागेल.
हो, आजचा दिवस संपलेला आहे. खूप अं, मजा आली आज आणि कसे चार दिवस निघून गेले कळलंच नाही. आता एकच दिवस उरला आहे बाप्पाचा आपल्या. आता उद्या आहे शेवटचा दिवस बाप्पाचा आणि अं, खूप अं, चांगला एक्सपिरियन्स होता आतापर्यंत की बाप्पा कधी आला कधी गेला काही कळलं नाही. पण बघूया, ते तर होतच राहतं. या वर्षी आहे बाप्पा, पुढच्या वर्षी पण येईल. अं, पण तुम्ही हे विसरू नका की आपला विषय तो विषय लांब लांबपर्यंत पोहोचला पाहिजे आणि लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, तुमच्या फॅमिलीपर्यंत पोहोचला पाहिजे. सो त्यासाठी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि अं, काय बोलायचं वहिनी तुम्हाला?
काय नाही, सबस्क्राईब करा.
ओके गारू, काय म्हणायचंय तुला? काय बोलतेस बोल, सबस्क्राईब करायला बोल आपल्या लोकांना. आणि लोक मी बघतोय आठशे नऊशे व्ह्यूज जातात आपल्या व्हिडिओला, पण सबस्क्राईब कोण करत नाही यार. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब मेन आहे. असं दाबा बटन आणि बाजूचं नोटिफिकेशन दाबा, म्हणजे मी येईल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. बरोबर ना गारू? येस. चला आता तुम्ही उद्याचा ब्लॉग येईल तेव्हा उद्याचा ब्लॉग नक्की बघा. Okay, bye bye. तुझा हार्ट आहे आणि हे
तो ट्रायंगल वाटतंय मला.
इकडे आता स्पेशल गेस्ट आलेले आहेत. हो रे, ऐ, चला आता मी माझ्या अ, घरातल्या एका व्यक्तीचं तुम्हाला इंट्रोडक्शन देणार आहे.